शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. समोर जी आपण बाग या ठिकाणी पाहत आहात ही बाग आहेत आदरणीय गोरक्षनाथजी दिघे या ठिकाणी यांची ही बाग आहे. सव्वीस अकराला या बागेला पाणी दिलेलं आहे. रहाणे ॲग्रोबायोटेकचे सर्व सेटिंग किट त्यांनी वापरलेली आहे, जसं की स्पीड हंड्रेड असेल, P S B K M B slurry नियोजन असेल, त्याचबरोबर <clears throat> मायक्रोन्यूटनमध्ये आपलं ड्रीप ऑल असेल. सर्व प्रोडक्ट वापरल्यामुळं प्लॉटला ग्रीनरी अतिशय छान आहे. विशेष करून मादी फुलांची जबरदस्त संख्या आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फुलांचा जो काही स्ट्रोक तुम्हाला समोर दिसतोय तो अतिशय उत्तम असा फुलांचा स्ट्रोक या ठिकाणी तुम्हाला दिसतोय आणि फुलांची संख्या ही जोमदार आहे. कॅनोपी अतिशय उत्तम आहे. असा हा सुंदर प्लॉट तुम्ही पाहत आहात. तुम्हालाही जरी आपल्या डाळिंब बागेमध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी रहाणे ॲग्रोचे दर्जेदार उत्पादन वापरू शकता. अतिशय सुंदर फुलांची निर्मिती एका एका ठिकाणी बंचेसमध्ये सुद्धा खूप चांगले फुलं या प्लॉटमध्ये निघालेले आहेत आणि थोडेफार जरी ड्रॉपिंग झाले तर जास्तीत जास्त संख्या आपल्या झाडावर असणं गरजेचं आहे आणि त्याचं नियोजन या ठिकाणी या छान बागेमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आपणही सर्व महाराष्ट्रभर आमचे हे प्रोडक्ट या ठिकाणी तुम्ही मागवू शकता. अतिशय उत्तम हे प्रोडक्ट आहे. बघा, एकाच जागी चार चार पाच पाच मादी फुलांची संख्या आहे, तीन तीनची संख्या आहे आणि अतिशय उत्तम आणि मोठा स्ट्रोक फुलांचा आहे. तर नक्की हे प्रोडक्ट तुम्ही वापरा, अतिशय छान रिझल्ट आहेत. आमचे ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय प्रोडक्ट महाराष्ट्रभर आम्ही ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून डिलिव्हरी करतो. आपण आपली ऑर्डर समोर दिसत असलेल्या नंबरवरती टाकू शकता आणि आपले प्रोडक्ट घरपोच आपल्याकडं मागवू शकता. यामध्ये पिकअप फवारणी ग्रेड असेल, सिलफास्ट असेल. बघा स्ट्रोक किती जोरदार निघालेला आहे. याचा वापर केल्यानं झाडाची कॅनोपी पण अतिशय छान झालेली आहे. त्याचबरोबर मादी फुलांची संख्या वाढण्यासाठी सुपर कॅप्सूल एक मिली आणि कमांडो दोन मिली किंवा दोन ग्रामने वापर केल्यास अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी प्लॉटमध्ये दिसत आहेत. तर अशा प्रकारे हे सारे प्रोडक्ट तुम्ही आपल्या डाळिंब शेतीमध्ये वापरा, जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक चांगले रिझल्ट या ठिकाणी तुमच्या बागेमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळतील. तुम्ही भाजीपाला क्षेत्रात काम करत असाल किंवा इतर तुमच्याकडं कलिंगड, टरबूज, खरबूज यासारखे जर पिकं असतील तर त्याच्यासाठी सुद्धा रहाणे ॲग्रोबायोटेकचे दर्जेदार उत्पादनं तुम्ही वापरा, जेणेकरून तुम्हाला उत्तम उत्तम साईज, कलर आणि अधिक उत्पादन मिळेल. तर नक्की समोर दिसत असणाऱ्या बळीराजा हेल्पलाईन नंबरवरती या ठिकाणी तुम्ही कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. तुमच्याकडं डाळिंबामध्ये तेल्याची समस्या असेल, साईजची समस्या असेल किंवा सेटिंगची समस्या असेल तर नक्की तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो. आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा. धन्यवाद, धन्यवाद.